जळगाव जामोद बस स्थानकातून तीन अल्पवयीन मुलींचं अपहरण. पोलिसांसमोर अल्पवयीन मुलींचा शोध घेण्याचं मोठं आव्हान. बातमी आहे जळगाव जामोद येथून. जळगाव जामोद बस स्थानकातून तीन अल्पवयीन मुली रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या तीनही मुली टेक्निकल क्लासला जातोय असं घरी सांगून निघाल्या होत्या. त्या जळगाव जामोद बस स्थानकात मैत्रिणींना दिसल्याही होत्या. मात्र त्यानंतर त्या तीनही मुली अचानक बेपत्ता झाल्याची तक्रार मुलींच्या पालकांनी जळगाव जामोद पोलिसात दाखल केली आहे. यावरून जळगाव जामोद पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला असून अज्ञात व्यक्तीने अपहरण केल्याचा संशय जळगाव जामोद पोलिसांना आहे. आता जळगाव जामोद पोलिसांसमोर या मुलींना शोधण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. तेजस्विनी वसुले, सानिका ताडे व चंचल मोहे असं या तीन अपहृत मुलींचं नाव असून त्या जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील आहेत. या तीन अल्पवयीन मुली रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या मुलींच्या शोधासाठी 6 पथके तयार केली असून वेगवेगळ्या ठिकाणी ते या मुलींचा शोध घेत आहेत.
बुलढाणा जळगाव जामोद येथून सायं दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी.